भारत लाईट हाऊसला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. मिरजेच्या जवाहर चौक परिसरात असलेल्या भारत लाईट हाऊस या दुकानाला आज सकाळी सुमारे आठ ते साडेआठच्या दरम्यान अचानक आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सुदैवाने ही घटना दुकान बंद असताना घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळच्या सुमारास दुकानातून धूर निघताना शेजारील दुकानदारांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ प्रसंगावधान राखत अग्निशमन दलाला याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच मिरज अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाने जलद व नियोजनबद्ध कारवाई करत काही वेळातच आग आटोक्यात आणली. या घटनेत दुकानातील विद्युत साहित्य, वायरिंग व काही महागडे लाईट साहित्य जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र वेळेत अग्निशमन दल पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या कारवाई दरम्यान अग्निशमन अधिकारी सुनील माळी, ड्रायव्हर राजू शेख, जावेद मुश्रीफ तसेच फायरमन रोहित निकम, रोहित मस्के, सागर गायकवाड आदींनी कामगिरी बजावली.